सध्या केस गळतीमुळं अनेक वयोगटातील नागरिक लोक मोठ्या प्रमाणात परेशान आहेत. पण मात्र आता केस गळतीमुळं किंवा टक्कल पडल्यामुळं घाबरण्याचं काहीही कारण नाही, कारण की छत्रपती संभाजीनगर ते पुणे रोडवर असणाऱ्या गंगापूर फाट्याजवळ मोफत टक्कल पडणाऱ्या व्यक्तींवर उपचार केला जात आहे आणि त्यांना या माध्यमातून गुण देखील येत आहे. म्हणजे त्यांच्या टक्कल पडलेल्या डोक्याला केससुद्धा येत आहेत. त्यामुळं अनेक टक्कल पडलेले व्यक्ती या ठिकाणी येऊन उपचार घेत आहेत आणि त्यांना याचा फायदा देखील होतोय. ते नेमकं काय म्हणतायत बघा हा व्हिडिओ.
संभाजीनगर.
समजून आले का?
हो.
काय फरक पडला का तुम्हाला?
हो, थोडा फरक पडला.
थोडा फरक पडला का?
हो.
अच्छा, काय फरक पडला?
थोडं येऊ राहिले.
येऊ राहिले केस?
हो.
बरोबर. कुठून आला तुम्ही?
संभाजीनगर.
काय फरक पडला बरं या ठिकाणी?
फरक मला आता कमीत कमी 50-60% फरक पडला. हे तर पूर्ण माझे पातळ झाले ते केस, तर आता बारीक बारीक केस पूर्ण आलेत मला केस, इथं पण आले केस.
म्हणजे केस गळाले होते का काय झालं?
ते आता पहिल्यापासून पातळ पातळ होत चालले होते ते, तर आता त्याच्यामध्ये 50-60% फरक पडला मला.
काय लावलं तुमच्या डोक्याला?
काही नाही, फक्त हे यांचं आयुर्वेदिक औषध लावलं आहे त्यांनी.
किती वेळ या ठिकाणी येण्याची?
ही चौथी वेळ आहे माझी.
आता किती दिवसांनी फरक जाणवला?
मला तर दुसऱ्या हप्त्यामध्येच थोडं जाणवलं, केस जसे जसे यायला लागले ना तसं हाताला असं वाटतं ना केस येत आहे म्हणून. जिथे एकदम प्लेन वाटत होतं तिथं थोडं असं खरबडवायला लागत होतं,
अच्छा, फरक पडतो समजा.
फरक पडतो.
कुठून आला तुम्ही?
मी छत्रपती संभाजीनगर.
काय फरक पडला बरं या ठिकाणी येऊन तुमच्या केसाला?
इथून म्हणजे हे जे कोण जे होते ना, हे कोण बऱ्यापैकी लांब गेलेले होते आणि त्याच्या बऱ्यापैकी मॅच होण्यात आले आता हे कोण. हा, आणि इथं जे होते ना, इथं खूप केस पातळ झालेले होते, ते दाट होत आहेत आता. चौथी वेळेस आहे आता इथं.
किती दिवसानंतर फरक जाणवतो?
हा, मिनिमम 2 हप्त्यानंतर फरक जाणवायला लागतो आपल्याला.
काय सांगाल बरं त्यांचे केस गेले त्या लोकांना?
बऱ्याचपैकी म्हणजे रिझल्ट चांगले आहे तिथं आल्यापासून सर्व बऱ्याच कस्टमरने यायला हवं इथं.
तुम्हाला कशी माहिती मिळाली?
ही फेसबुकवर ना मिळाली होती मला माहिती.
ह्या पॅचमध्ये पूर्णपणे केस येतील. हा पूर्ण पॅच जमालगोटा लावून घ्या. ॲक्च्युली काय आहे, जमालगोटा ही आयुर्वेदातली पूर्वीचीच ट्रीटमेंट आहे, म्हणजे हे हजार वर्षांपासून लोक वापरत आहेत, परंतु आता लोक त्याला केसांच्या वाढीसाठी सुद्धा वापरायला लागलेत. पण प्रॉब्लेम असा आहे की लोक कोणी जर तुम्ही जर जमालगोटा घेऊन जर पाट्यावरती वाटून जर तुम्ही लावत असाल तर ते अत्यंत धोकादायक आहे, कारण शासनाच्या शेड्यूल 2 मध्ये ते येतं आणि त्याच्यावरती ते सेमी पॉयझन गटामध्ये मोडतं, त्याच्यावरती प्रोसेस करावं लागते आणि प्रोसेस केल्यानंतर त्याला डिपॉयझनिंग करून मग ते वापरावं लागतं, कारण ते जर डिपॉयझनिंग करून जर वापरलं ते आपल्यासाठी अमृत आहे, कारण ते खायला पण देतात पोटात आणि ते स्किनच्या डिसीजसाठी सुद्धा वापरतात आणि डोक्यावरती केस आणण्यासाठी वापरतात, कारण ब्लड फ्लो वाढून केसांची वाढ होते. आणि सगळ्यात मोठा मोठा गैरसमज, जमालगोटा लावल्याने सगळ्यांना केस येत नाहीत, हा गैरसमज डोक्यातून काढून टाका. जर कोणाचा गैरसमज असेल की बाबा आपण डोक्यावरती चोपडलं लगेच आपल्या केस येतील, हा गैरसमज डोक्यातून काढून टाका, कारण ज्याच्या डोक्यात फॉलिकल्स आहेत त्यालाच केस येतात, अन्यथा केस येत नाहीत. सगळ्यात मोठा उपयोग याचा आहे, ज्याच्या डोक्यात चाई लागली त्याला आपण ॲलोपेशिया एरियाटा म्हणतो आपण, ज्याला की ज्या ठिकाणी सर्कल होतात, आणि ॲलोपेशिया टोटॅलिस असे दोन प्रकारचे ॲलोपेशिया असतात. ज्याच्याकडे 10-10 वर्षापासून भुवया नाहीत, मिशा नाहीत, दाढी नाही, असे कोणत्याच प्रकारचे केस नाहीत ना, अशा लोकांना त्याचा खूप जास्त फायदा होतो, कारण तो घालवण्यासाठी हा जमालगोटा अत्यंत उपयुक्त आहे. जे लोक ॲलोपॅथीमध्ये किंवा होमिओपॅथीमध्ये उपचार करून थकलेत ते सुद्धा इकडे येत आहेत ते आणि उपचार करत. इथं आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस घेत नाहीत, त्यांना मेडिसिन पण आमच्यातर्फे फ्री ऑफ चार्ज येतोय. आणि हा कॅम्प आम्ही गेल्या एक महिन्यापासून चालवतोय. याच्यामध्ये एक आणखी एक तुम्हाला मुद्दा सांगून ठेवतो की ज्यावेळेस जमालगोटा लावतो त्याच्या डोक्यात थोडे पुरळ आले पाहिजे, म्हणजे डोक्यात फोड आले पाहिजे बारीक बारीक. जर फोड आले तर त्यातून केस बाहेर येतात, ज्याच्या डोक्यात फोड येत नाहीत त्याला केसच येत नाहीत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कधी कधी एखाद्याची सेन्सिटिव्ह स्किन जर असेल तर त्याला थोडासा चेहरा असतो त्याच्या इथपर्यंत, तर त्यासाठी मेडिसिन असतं, एका दिवसात ते गायब होऊन जातं पूर्णपणे. याचा कुठं असा खूप मोठा साईड इफेक्ट नाही, परंतु ब्लड फ्लो आपल्या स्काल्पकडे वाढल्यानंतर आपल्याला थोडंसं इरिटेशन होतं आणि कधी कधी स्किनवरती पुरळ येते, तर ती पुरळ येणं चांगलं लक्षण असतं, त्यातून केस येतात. जर पुरळ जर नाही आली तर तुमच्या डोक्यातून केस बाहेर येत नाहीत, पुढे उपचार घेण्याची आवश्यकता नाही. आणि 4 वेळेस हा उपचार जर घेतला तर ज्या ठिकाणी तुम्हाला केस गेलेले आहेत परंतु तुमचे फॉलिकल्स ॲक्टिव्ह आहेत त्या ठिकाणी 100% केस येतात. ज्यांच्या डोक्यामध्ये फॉलिकल्स नाहीत त्यांना केस येतच नाहीत.
किती दिवसात फरक जाणवतो बरं?
साधारणतः तुम्हाला एक महिन्यामध्ये त्याचा संपूर्ण रिझल्ट कळतो, म्हणजे पहिल्या 8 दिवसातच तुम्हाला जाणवतं हाताला केस लागतात किंवा आले की नाही ते. आणि जर तुम्हाला वाटलं की आपल्याला केस येत नाही तर पुढच्या वेळेस यायचं नाही. आणि जे युट्यूबवरती सांगतायत खूप मोठे दावे करतात, आमच्याकडे डॉक्टर्स येतात, जवळ 2 डॉक्टर्स आम्ही या ठिकाणी नेमले तर, आणि ते त्यांना सायंटिफिकली लावतायत ते, म्हणजे आम्ही सगळ्या प्रकारचं हायजेनिक सगळ्या गोष्टी पाळून हे करतोय. कारण हे जर कोणी कसं घरगुती जर उपाय जर केला याचा तर त्याच्यावर त्याचे साईड इफेक्ट पण होऊ शकतात. आणि त्याचं जर ते जे पॉयझनस असल्यामुळे काय होतं की बऱ्याचदा स्काल्पला सुद्धा डॅमेज करू शकतं ते, त्यासाठी त्याला शुद्धीकरण करूनच लावावं लागतं. त्याच्या आयुर्वेदामध्ये शुद्धीकरण करण्याच्या पद्धती येतात, त्या पद्धतीने जवळजवळ 24 तास त्याला शुद्धीकरणासाठी द्यावं लागतात, तरच तुम्ही ते वापरू शकता. तर ते तुमच्यासाठी अमृत आहे. जर तुम्ही जर मनाने कुटाने केले किंवा कोणी काही जर पुडीत आणलं आणि ते लावून टाकलं तर त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कधी कधी काय होतं की जे ॲलोपेशियाचे लोक आहेत, ज्यांना सर्कल सर्कल पडले, त्यांना ते जर लावलं तर त्या ठिकाणी त्याला थोडी जखम होते किंवा त्याला फोड येतात. तर ते फोड गेल्यानंतर मग तुम्हाला तिथून केस यायला सुरुवात होते, कारण ती जी स्किन आहे, अफेक्टेड स्किन आहे, ती जायलाच पाहिजे आणि ती गेल्यानंतर मग तुम्हाला त्या ठिकाणी केस येतात. त्या कंडिशनमध्ये, ॲलोपेशियाच्या कंडिशनमध्ये हे अत्यंत 100% गुणकारी औषध आहे. म्हणजे आतापर्यंत माझा जो अनुभव आहे, आमच्याकडे आदिवासी हेअर ऑइलची एजन्सी आहे विनय कुमार यांची, श्री सावंत आदिवासी हेअर ऑइलची, तर त्या एजन्सीबरोबर आम्ही हे चालू केले. कारण हे कसं आहे की लोक काय करतात की ऑनलाईनमध्ये सांगतात की आमच्याकडे फ्री ऑफ चार्ज आहे आणि लोकांकडून पैसे उकळत आहेत. म्हणजे हा धंदा चालू केला आहे त्यांनी. आमच्याकडे कुठलीही गोष्ट कंपल्सरी नाही, आम्हीच लोकांना देतोय. कारण मी आतापर्यंत जे क्लासेस वगैरे चालू आहेत त्याच्यामध्ये ही एक समाजसेवा आम्ही करतोय, हाच एक मोठा आम्हाला पुण्याचं काम आहे, बाकीचं काही नाही.
फ्री ऑफ कॉस्ट देण्याचा नेमका उद्देश काय?
लोक ॲक्च्युली काय माहिती आहे का, लोक ऑनलाईन काही पण घेतात आणि काही पण लावतायत. त्याच्यामुळे मी एक विचार केला की आता आपण एवढे दिवस लोकांनी आपल्याला सहकार्य केले, म्हणजे माझ्या लाईफमध्ये मी आतापर्यंत 40-50 अधिकारी घडवले आहेत. म्हणजे मी पण गव्हर्नमेंट सर्वंट होतो, 2011लाच रिझाईन दिले आणि एवढा सगळा प्रेम माझ्यावरती केले. आजही माझ्या क्लासेसमध्ये मला गव्हर्नमेंटचेच खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे. म्हणजे आम्हाला आदिवासी आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी आणि जे OBC विद्यार्थी आहेत त्यांना शिकवण्यासाठी खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे गव्हर्नमेंटचं. एवढ्या सगळ्या गोष्टी असताना मग आपण काही समाजात देणं लागतो ना, मग या देणं लागण्याच्या संकल्पनेतून मग मी हा प्रकल्प चाललाय. या ठिकाणी आम्ही कुठलीही गोष्ट आमच्याकडून त्यांना कंपल्शन हे घ्या ते घ्या असं काही करत नाही. आमचे ब्रश आमचेच येतात, ते डोक्याला लावायचे सील्ड पण आमचेच येतात. आम्ही सगळ्या गोष्टी, हे सगळं जे आयुर्वेदिक मेडिसिन आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मायक्रो न्यूट्रिएंट्स आपल्या शरीरात कमी असतात, लोहा आहे, त्याच्यानंतर जस्त आहे, त्याच्यानंतर सुवर्ण भस्म असेल, हिरक भस्म असेल, त्या सगळ्या गोष्टींचं एकत्रीकरण करून आम्ही त्यांना एक पाऊच देतो. ते 7 दिवसासाठी त्यांचं म्हणजे शरीरात जर काही मायक्रो न्यूट्रिएंट्स कमी असतील तर ते सुद्धा त्यांच्यासाठी आम्ही फ्री ऑफ चार्ज या ठिकाणी प्रोव्हाइड केले. म्हणजे बाकीच्या आम्ही कुठल्याच गोष्टी कंपल्सरी करत नाही त्यांना विकण्यासाठी किंवा काहीच नाही.
कोणत्या वयोगटातले लोक या ठिकाणी येऊ शकतात?
साधारणतः जे ॲलोपेशियाचे लोक आहेत ते लहान लेकरं पण येतात, समजा 4-5 वर्षाचे, तर त्यांना पण त्या सर्कलवरती लावावं लागतं, त्यांना काही पूर्ण डोक्याला लावता येत नाही. कारण आता जर पाहिलं तर इथं आतापर्यंत 20 ते 25 मुलं असे येतात छोटे छोटे की ज्यांच्या डोक्यावरती केस नाही. तर एक मुलगी तर अशी आहे की तिला जन्मताच केस नाही, तर पण तिला एक महिन्यानंतर आता थोडे थोडे केस दिसायला लागले. तर कारण केस हे माणसाचं सौंदर्याचं साधन आहे सगळं पूर्णपणे. केस नसतील तर आपल्याला थोडं ॲक्वर्ड फील होतं किंवा आपल्या व्यक्तिमत्वावरती व्यक्तिमत्व चांगलं उठून दिसण्यासाठी केस एक सगळ्यात मोठं साधन आहे. तर काही काही लहानपणीपासूनच येतं आणि हे एक प्रकारचं फंगल इन्फेक्शन आहे ॲलोपेशिया. तर याच्यावरती प्रभावी औषध येते. आणि टक्कल पडलेले जे लोक आहेत, आता बऱ्याचशा लोकांना असा गैरसमज आहे की ॲलोपेशिया म्हणजेच टक्कल आहे, बाल्डनेस वेगळे आणि ॲलोपेशिया वेगळे, लक्षात ठेवा. ॲलोपेशिया हा एक रोग आहे आणि बाल्डनेस हा टक्कल हा ओरिजिनली केस जाण्याचा प्रकार आहे.
याच्यात सुद्धा केस येऊ शकतात. याचं कारण तुम्हाला सांगतो, कारण ज्यावेळेस आपल्या डोक्यात इरिटेशन होतं जमालगोटा लावल्यानंतर, तर हा संपूर्ण फ्लो आहे जो रक्ताचा, तो तिकडे डोक्याकडे जातो, आपल्या डोक्याकडे जास्त प्रमाणात जातो आणि त्याच्यामुळे तुम्हाला केस उगवतात. हा त्याच्या पाठीमागचा आहे. आणि जर एखाद्याचे केस पांढरे होत असतील तर किंवा केसांची वाढ होत नसेल तर त्यांनी डोक्यावर उभं राहायचं वरती पाय करून, तरी फ्लो आपल्या डोक्याकडे जातो. तर तोही एक प्रकार पांढरे केस काळे करण्याचा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर वाटलं तर पांढरे केस होतात आपले, तर तुम्ही कढीपत्ता खा मोठ्या प्रमाणात. Vitamin C, vitamin E, vitamin D3 आणि व्हिटॅमिन ए हे केसांसाठी उपयुक्त आहेत. आपल्या जेवणात ते सुद्धा गोष्टी पाहिजे येतात. आणि केस जाण्याचे अनेक कारण आहेत, त्याच्यामध्ये अनुवांशिक सुद्धा असतं. म्हणजे बरेचसे लोक आपल्या वडिलोपार्जित ह्या गोष्टी घेऊन येत असतात, त्याच्यामुळे केस जातात. ज्याच्या डोक्यामध्ये बारीक बारीक छिद्र दिसतात आणि केसांचे पोर्स ओपन आहेत, अशा माणसाला 100% केस येतात. ज्याचं डोकं पूर्णपणे क्लीन झालं आहे आपल्या कब्बशीसारखं, त्याला केस येत नाहीत. त्याच्यामुळे प्रत्येकाने असा गैरसमज डोक्यातून काढून टाका की जमाल गोटा लावला किंवा तुम्ही मिनॉक्सिडिल वापरलं म्हणून तुम्हाला केस येतील याची गॅरंटी नाही. त्याच्यामुळे याच्या डोक्यात पोर्स ओपन आहेत अशाच लोकांना केस येतात.
मागच्या काही दिवसामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये अशाच पद्धतीनं व्हायरलमुळे बऱ्याच लोकांचे केस जात होते, त्यांना सुद्धा याचा फायदा होऊ शकतो.
हा नाही, त्यांना फायदा होतो. ज्यांचे अचानक केस गेलेत ना, त्यांच्या डोक्यात रूट्स असतात आणि त्यांना फायदा होऊ शकतो, त्याला काही अडचण नाही त्याला. हा, फक्त त्यांच्या कसं आहे, त्यांनी जे इंटेक केलेलं फूड आहे त्या फूडमध्ये ज्या केमिकलची मात्रा जास्त होती त्याच्यामुळे त्यांचे केस गेले, त्यांना ती येऊ शकतात केस, त्याची काही अडचण नाही. हा एक नॅचरल उपाय आहे, लक्षात ठेवा. म्हणजे हे काय असं कुठलं केमिकल नाही की त्या केमिकलमुळे तुम्हाला हे नाही. हा निसर्गामध्ये हजारो वर्षांपासून जमालगोटा आपल्या आयुर्वेदामध्ये वापरतात, ते डॉक्टर तुम्हाला सांगतील सगळं पूर्णपणे. कारण आम्ही डॉक्टर शेख सरांची त्यांचे मिस्टर आणि मिसेस दोन्ही पण डॉक्टर आहेत. आयुर्वेदामध्ये ते भारतातल्या एक नंबर 1 आयुर्वेदाचार्याकडे त्यांनी काम केले ते, आणि आतापर्यंत ते पुण्यात प्रॅक्टिस करत होते. तर त्यांना मी इकडे रिक्वेस्ट केली होती की तुम्ही इथे या, ह्या लोकांना मेडिसिन द्या म्हणलं. जर झाला आपल्यामुळं कोणाचा फायदा तर झाला, आम्ही त्यांच्याकडून काही पैसे घेत नाही तर. आणि त्याच्यामुळं याचा फक्त साईड इफेक्ट म्हणण्यापेक्षा याचा परिणाम असा होतो, कधी कधी डोक्यात पुरळ येते आणि कधी कधी एखाद्याला हजारातून एखाद्या चेहऱ्यावरती तर डोळ्यापर्यंत सूज येते, पण ते एक दिवसामध्ये कमी होते. त्यासाठी मेडिसिन्स पण आहेत, ते मेडिसिन्स घेतले की ती सूज निघून जाते आणि केस तुमचे बऱ्यापैकी रिटर्न 70-75% काही केल्या 100% रिटर्न होतात परत केस पुन्हा.
या ठिकाणी उपचार घेण्याचा टायमिंग काय आहे, पत्ता काय?
संडेला असतो. संडेला नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरती मेन हायवेवरती गंगापूरला जो रस्ता जातो भेंडाळा फाटा, त्या ठिकाणीच आपला आदिवासी सावंती हर्बल हेअर ऑइलचं एक शॉप आहे, त्या ठिकाणी इथंच आपण उपचार करतो संडेला प्रत्येक 10 ते 6 पर्यंत. सकाळीच 10 ते 6 पर्यंत.